ये मेरा आखेट है।
इसे मैंने बचाया है। ये पक्षी मेरा है।
आप ज्येष्ठा को सर्वश्रेष्ठ घोषित कर दें। मैं पक्षियों को नहीं मार सकता।
यशोधरा, ये तुम्हारे लिए तुम्हारे लिए।
ये सारे पुष्प मेरी ओर से तुम अपने पास ही रखो।
क्या अंतर है अंतर है मेरे कमल में और सिद्धार्थ के दिए हुए कमल में?
ये सारे पुष्प तुमने अपने सेवकों से मंगवाए हैं और सिद्धार्थ स्वयं जाकर लेकर आए हैं। सिद्धार्थ के पैरों में अभी भी मिट्टी लगी है।
तो आप तो आप मेरे ये संशोधन संशोधन स्वीकार नहीं करें। मां, मां, तेरे देव ने देव ने अपना स्वयं का संघ खड़ा कर खड़ा।
उसने उसने सब कुछ त्याग दिया। इतनी यातना सही, इतनी तपस्या की, तब कहीं जाके सिद्धार्थ बुद्ध बना। बना युगों युगों में एक ही बुद्ध होता है।
ढोंगी है वो।
बोधिसत्व को पाए बुद्ध बुद्ध एक अनमोल रत्न। हम मिट जाएंगे, हमारा नाम दुनिया के इतिहास में लुप्त हो जाए, पर बुद्ध की चेतना वो हमेशा इस संसार को रोशनी देती है।
मैं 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 क्रोध नहीं कर रहा।
क्रोध करना करना अपनी हथेली पर गर्म कोयले को रखने के समान है, समान जो हम किसी दूसरे पर फेंकना चाहते हैं, पर इस क्रिया में हम स्वयं को ही हानि पहुंचाते हैं।
आपसे क्षमा मांगने योग्य भी नहीं हूं मैं।
शांति से जाओ देवदत्त।
बहुत आप, आप, आपको आपको बहुत क्षति पहुंचाई है मैंने, बहुत।
मुझे तो कुछ भी स्मरण नहीं।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्ध, धर्म और संघ हर मनुष्य के अंतर में स्वयं को जगाने की क्षमता बुद्ध है। जागने के बाद हम जिस पथ पर चलते हैं वो पथ धर्म है। स्वयं के मन को एकाग्रित करना, उसे केंद्रित करना और उसे एकत्रित करना संघ है। और ये तीनों रत्न तुम्हारे अंतर में है।
धर्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा।
धर्म और संघ हम सबके अंतर में है। जागने की क्षमता बुद्ध है। जाग के जिस पथ पर चले वो धर्म है, और अपने पूरे मन को एकत्र करना संघ है। और ये तीनों रत्न हम सबके अंतर में ही है।
बुद्धा या सिरियलमधनं तुम्हाला हा जो एपिसोड आहे, देवदत्त कशा पद्धतीने मरतो आणि सातत्यानं बुद्धाला मारण्याच्या मागे लागलेला माणसाचा अंत कसा होतो. जेवढे जेवढ्या लोकांनी बुद्धाला समजलं, शेवटच्या क्षणात जरी समजलं तरी त्यांचा अंत मात्र चांगला झाला आणि शेवटपर्यंत देवदत्तानी मात्र ते न केल्यामुळे त्याची फळं जे झाले आणि शेवटी शेवटी मरताना मात्र त्यांना बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संगम तर म्हणताही नाही आलं त्यांना. अशा पद्धतीचा अंत हा किती वाईट असतो. अशा पद्धतीचा हा तुम्ही व्हिडिओ जो पाहिलेला आहे तो निश्चितच तुम्हाला हृदयाला भिडून देणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून दिसलं असेल की बुद्धकालीन ज्या ज्या काही घटना झाल्या त्यांच्या आयुष्यात त्या अत्यंत किती महत्वाच्या होत्या आणि त्या सर्वांचं स्मरण देवदत्ताला होत होतं. असा हा मार्मिक व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलेलो होतो. बरं, चला बघूया आपण आज देश विदेशातील महत्वाच्या घडामोडी काय काय झालेले आहेत. आजच्या याच्यामध्ये चंदा लो धंदा दो च्या ज्या ज्या कोणी आता जे इलेक्ट्रॉल बॉन्डवरती जे बेनिफिशरीज आहेत आणि त्याच्यावरती ज्या बेंगलुरू इथे जे मोठ्या प्रमाणात म्हणजे तिथे एका जज कॉलेज डिस्ट्रिक्ट जजमध्ये एक सीतारामनच्या विरोधामध्ये एफ आय आर करण्यासाठी जे वेळेस पोलीस स्टेशनला सांगण्यात आलं, त्याच्यावरनं संपूर्ण देशात एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्यावरती मनु सिंघवी, अभि अभिषेक सिंघवी, सुप-, सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ वकील यांचा एक मोठा इंटरव्ह्यू अत्यंत पाहण्यासारखा आहे. त्याच्यासोबत आज ज्या ज्या पद्धतीने त्यांचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे ते अत्यंत मार्मिक आहे. त्याच्यातले तीन फॅक्टर अत्यंत महत्वाचे होते. चंदा लो धंदा दो, तुम्ही चंदा द्याल त्यावेळी तुम्हाला आम्ही धंदा देऊ. त्याच्यानंतर ठेका लो चंदा दो, म्हणजे प्रीपोर्ट आधीचं, नंतर पोस्टपेड, ठेका दो चंदा लो, तुम्हाला ठेका आम्ही देतो चंदा देऊ. आणि हप्ता, हप्ता वसुलीची, त्याच्यानंतर एखाद्याला हे, हे जर देत नसेल, कोणी जर सापडला नाही तर त्याच्यावरती हप्ता वसुली करायची, अशा पद्धतीचा तो एक मोठा होता. आणि अनेक फर्जी कंपन्या त्यांनी ज्या ओपन केलेल्या आहेत संपूर्ण कोर्टाच्या याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये आलेला आहे. आता निश्चितच एफ आय आर झाला की त्या लोकांचे स्टेटमेंट होतील आणि जर त्या स्टेटमेंटमध्ये काही तफावत असेल आणि क्रिमिनल कॉन्स्पिरसी जर असेल तर त्यांना निश्चितच जेलमध्ये टाकण्यात येईल किंवा त्याच्यावरती त्यांना नॉन बेलेबल हे होईल. काय होईल आता सांगणं अवघड आहे, परंतु अत्यंत महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे सर्व माहिती होतं की या देशामध्ये जरी तुम्ही किती काही केलं तरी एक वेळ अशी येईल की ज्या वेळेस तुम्हाला सर्वांना उत्तर द्यावं लागेल. आणि अशा पद्धतीचा हा सर्व देखावा होता. याच्यामध्ये साठ हजार सहा हजार करोडचा त्याच्यामध्ये मोठा इन्व्हॉल्वमेंट आहे, त्याच्यामुळे या इश्यूला अत्यंत महत्वाचा आहे. आज बघूया आपण याच्यात आजच्या रोजच्या दैनिक बहुजन सौरभच्या आपण महत्वाच्या ज्या घडामोडी आहे त्याच्याकडे आपण लक्ष देऊया. आज बहुजन सौरभमध्ये तुमचा राजकीय एन्काउंटर करू असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. राजकीय एन्काउंटर एन्काउंटर म्हटलं असतं तर निश्चितच त्यांना जेलमध्ये जावं लागलं असतं, परंतु त्यांनी राजकीय इंटर एन्काउंटर करू अशा पद्धतीची भाषा वापरलेली आहे. खाजगी गृह प्रकल्पातील नऊशे तेरा सदनिकांनी म्हाडाकडून थेट विक्री. तेव्हा सर्व लोकांना माहिती आहे की मुंबईला असे कितीतरी मोठमोठाल्या जागा आहेत ज्या हाऊसिंग बोर्डाला त्यांनी दिल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या सनदी अधिकारी आहे अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मलाई खाल्ल्याचं दिसते आहे आणि काही माडे काही गाडे त्यांनी अनेक लोकांसाठी राखीव ठेवलेले आहेत. तशा पद्धतीची बातमी आहे. मेहबूबा मुफ्तीचा प्रचार सभा केल्याबद्दल त्यांच्यावरती ज्या पद्धतीने श्रीनगरमध्ये त्यांनी कोणाही सोबत आता गठबंधन न केलेलं नाही. त्यांना असं वाटत होतं की यावेळेस बीजेपी सोबत गठबंधन होईल, परंतु मागच्या वेळेसचा अनुभव पाहून त्यावेळेस त्यांनी थोडासा विड्रॉ झालेले आहेत. दहशतवादाचे परिणाम भोगावे लागतील, भाविका मंगल आनंदन हिचं म्हणणं आहे. भाविकानंदन ह्या संयुक्त राष्ट्राच्या भारताच्या स्थायी मिशनच्या प्रथम सरचिटणीस भाविक होत्या आहेत आणि त्यांचं हे भाकीत आहे की पाकिस्तानला त्यांनी चांगलं हे दिले, उत्तर दिलेलं आहे. येचुरीमुळे इंडिया महाआघाडीत एकत्रित आले होते. येचुरीचं जे निधन झालं त्याच्यात तेच एक इन्स्ट्रुमेंटल होते की संपूर्ण लोक आघाडीचे, इंडिया आघाडीचे सर्व लोक एकत्र आले होते, अशा पद्धतीची बातमी आहे. नेपाळमधील पुरात सहाशे जणांचा मृत्यू, सेव्हन्टी नाईन बेपत्ता झालेले आहेत. भाजपा सिद्धनारायणच्या पाठीशी राहणार का? राहुल गांधी म्हणतायत की अशा खोट्या याच्यामध्ये जर तुम्ही त्यांना साकणार आणि अडकवणार अशा ठिकाणी तुम्ही काय म्हणणार आता बीजेपी तुम्ही राहणार का त्यांच्या पाठीशी? कोविड योद्धाच्या कुटुंबियांना मिळणार एक कोटी रुपये, मुख्यमंत्री अतिशी हिचं निधन हिचं विधान. डॉक्टर आर डी रामटेके यांचा वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. त्यांचे doctor Babasaheb Ambedkar agri Agricoach association of India, पश्चिम नागपूर भोजनालय समिती, अंबाझरी अध्यक्ष, बौद्ध प्रशिक्षण संस्था बुद्धभूमी कामठी, खैरे रामटेके परिवार त्यांच्यासोबत अनेक अनेक शुभेच्छा. बहुजन सौरभचा आम्ही विशेष अंक काढतोय, त्याच्यासाठी आम्ही छोट्या छोट्या जाहिरातीची तुमच्यापासून अपेक्षा करतोय. निश्चितच ज्यांना कोणाला शक्य होईल त्यांनी त्यांनी देण्यात देण्या देऊन बहुजन सौरभला मदत करावी. सिमेंट उद्योग लागोपाठ अदानी समूहात सिमेंट उद्योग पाठोपाठ आता अदानीला शाळा सुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिक्षण विभागाचा हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अत्यंत खेदजनक बातमी आहे. ज्या जिल या जिल्ह्यातील S C S T atrocities अल्ट्राटेक सिमेंट कंपनी हे अदानी समूहाने घेतलेली आहे, त्याची सर्व तपशील माहिती दिलेली आहे. आज पान दोन वरचं टायटल बघूया. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आजचा अग्रलेखही अत्यंत महत्वाचा आहे. मुख्य निवडणूक आयुक्त यांची ईव्हीएम ईव्हीएम कृत मन की बात आज त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती मोठा आज अग्रलेख आम्ही लिहिलेला आहे की ज्या पद्धतीने मागच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धांदली झाल्या त्याच्या त्याचं त्यांनी स्मरण करणारा हा लेख आहे. खैरलांजी आज दोन हजार सहा मध्ये ज्या ज्या अवस्थेमध्ये तिथे जे खून झाले मोठमोठ्या अॅट्रॉसिटीच्या केसेस लावल्या भैर भैयालाल भोतमांगे यांच्या फॅमिलीमध्ये, आणि ते सर्व लोक अजूनही ते विसरलेले नाहीत. अठरा वर्षापूर्वी अनेक लोक त्यांच्या ते तीन फॅमिलीतले मेंबर, बायको, पोरगी आणि मुलगा आणि न असे फक्त नवरा वाचला, अशापैकी अनेक लोकांचे हे झाल्यावरती त्याच्यामुळे <coughs> बलात्कार या सदरात सदरात आज लिहिण्या आमच्या भगिनी फार मोठ्या प्रमाणात त्यांनी आता हा जो लेख आहे माधुरी बारमासे सावनेरच्या राहणारे आहेत, त्यांनी ते लिहिलेलं आहे. आज भगतसिंग निर्भीड क्रांतिकारक भगतसिंग फाशीच्या दिवशीही पुस्तक वाचण्यात मग्न झाले होते, म्हणजे त्यांना कोणाचीच भीती नाही. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की पुस्तकावरती तुमच्या एका प्रेयसीपेक्षा जास्त प्रेम करा, असंच बाबासाहेबांचं होतं. आज तशाच पद्धतीने भगतसिंगांनी सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत आपल्या पुस्तकामध्ये संपूर्ण वाचनातच आपला वेळ गेला, त्याच्यामुळे त्यांना कुठलेही स्मरण नव्हतं की मला काय होईल आणि काय नाही, त्याच्यामध्ये कधीच त्यांना भीती वाटलेली नाही. आज गेल ऑमलेट गेल ऑमलेट अमेरिकन विचारवंत महिलेचे सत्यशोधन, आज आमचे मित्र आमचे नागेश चौधरी यांचा हा लेख, माझा सुद्धा संबंध गेट ऑमलेट यांच्यासोबत आलेला होता. वसंत लायब्ररीचा मी सदस्य सेक्रेटरी होतो त्यावेळेस त्या लायब्ररीचा त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात उपयोग करून घेतला. अत्यंत सुंदर मराठी बोलायच्या आणि त्यांनी शिकून घेतलं. इथल्या ज्यावेळेस अनेक गोष्टीवरती त्यांनी अनेक पुस्तकं आली त्यांची, त्याच्यामुळे त्यांनी खऱ्या अर्थानं इथल्या दलित समाजाची जी अवस्था आणि त्यांचे उत्कृष्ट आणि बाबासाहेबांवरती जो अभ्यास केला तो अत्यंत मोलाचा ठरला आहे. चला बघूया आज पाच तीन वरती बुद्धांनी मात्र तसा दावा केला नाही, कालानुरूप कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे, एवढी उदारता कोणत्याच धर्मात नाही, असं वाक्य असं वाक्य बाबा म्हणजे बुद्धांनी सांगितलेलं आहे की माझा धर्म हा अत्यंत वेळेनुसार तो बदलणार आहे आणि त्याच्यामुळे आजही त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला दिसते.
अक्षय बंधू प्रीतीच्या धाग्याची वीण याच्यावरती एक आमचा सुंदर लेख मधुकर बोरीकर यांचा अत्यंत मार्मिक आहे. अनेक गोष्टीचा त्यांनी उलाढाल केलेला आहे, तुम्हाला वाचायला निश्चितच आवडेल. पृथ्वीवर माणूस केव्हा आणि कसा आला याच्यावरती हा एक सुंदरसा लेख डॉक्टर सुनील भगत यांचा आहे. ते सातत्यानं कुठेतरी शास्त्र आणि गणितावरती म्हणजे विज्ञानावरती आधारित असणारे ते लिहित लिखाण करत असतात. अत्यंत महत्वाचा लेख हा सुद्धा वाचनीय आहे. बदलापूरचे सत्य उजेडात यायला हवे. आज तुम्हाला माहिती आहे की बदलापूर इथे एका अक्षय शिंदे याच्यावरती एन्काउंटर झालं आणि त्याला त्याच्यावरती दोष होता की त्यांनी काहीतरी त्या लहान मुलांना मुलींवरती रेप केलेला होता, परंतु पोलिसांनी त्याच्या डोक्याला गोळी मारून सर्वच्या सर्वच केलं आणि हायकोर्टाने त्या ती पूर्णच्या पूर्ण केस पुन्हा सीबीआयला देण्यासाठी किंवा सीआयडीला देण्यासाठी त्याला मान्यता दिलेली आहे. आज पुन्हा चैताली गोप संगोपन वरघाट हिचा हा लेख संस्काराचा ठेवा तथागत भगवान बुद्धाच्या याच्यावरती आधारित हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. राज्यात पन्नास हजार जागांसाठी अडीच लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. फक्त पन्नास हजार जागा होत्या, परंतु अडीच लाख लोकांनी त्याच्यासाठी अर्ज केलेला आहे. अत्यंत महत्वाची बाब आहे. म्हणजे त्याचा रेशो जर काढला तर त्याच्यात तुमच्या लक्षात येईल. विदर्भातील साहित्यिकांची दखल घेतली घेतली जात नाही. विजया ताम ब्राह्मणकर हिचं दुसरे विदर्भ लेखिका साहित्य संमेलनात उद्गार उद्गार. नागपूरची मुलगी विद्या खोब खोब्रागडे हिचे साऊथ फिल्ममध्ये तिचं आगमन झालेलं आहे. त्याच्यामुळे आमचे मित्र संजय सायरे, विकास पिल्लेवान, मिलिंद रामटेके यांनी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. शासकीय सेवामधील बदल्या रखडल्या, कारण आता मध्येच इलेक्शनचं वारं सुरू झालं, त्याच्यामुळे जे कोणी होतं आता बदल्या होण्यात होत्या त्या सर्वच्या सर्वांना स्थगिती देण्यात आलेली आहे. माहितीच्या अधिकाराचा वापर लोकहितासाठी करावा, प्रजित नायर यांचं म्हणणं आणि बरोबर आहे. लोकहितासाठी जर नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. गोंदियाची बातमी आहे, आज आम्ही तिथे लावलेली आहे. आज चंद्रपूरची बातमी आहे. तीन वर्षापासून जलसंपदा विभागात अधीक्षक अभियंता पदाची पदाची पदोन्नती रखडलेली आहे. अजूनपर्यंत लोकांना तिथे प्रमोशन झालेले नाही, याची सुद्धा एक बातमी आम्ही तिथे घेतलेली आहे. बुद्ध विहार समन्वय समिती कार्यकारी मंडळ मासिक सभा झालेली आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा पुन्हा मुद्दा पुन्हा चर्चेला आलेला आहे. एक निधन वार्ता आहे, अलका अड अडकिने आणि देश देश धर्मवादी लोकांच्या हातात आज दैनिक बहुजन सर्व सौरवच्या सौरभ सौरभ संवादमध्ये विनायक जामगडे यांचा हा यांचे शब्द आणि बहुजन सौरभ बद्दल काय काय लोकांना वाटतंय याच्याबद्दल त्यांनी लिहिलं. तसंच देव देवधर्मवादी लोकांच्या हातात असल्याची त्यांची भूमिका ही कशी आहे अशाबद्दलचा हा लेख. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करा.
क्लिप त्याच्या क्रॉप करा, क्रॉप करून लोकांना पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त ते महत्वाचे लेख तुम्हा आम्हा सर्व लोकांच्या हाती लागले पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.